सांगली माधवनगर नेते येतात आश्वासन देतात आणि निघून जातात पण आमच्या नशिबातील काही संपत नाहीत अशा संतप्त भावना व्यक्त करत सांगलीतील नगर येथील अष्टविनायक कॉलनीतील नागरिकांनी यंदा जिल्हा परिषद मतदानावर पूर्णतः बहिष्कार टाकण्याचा धाडशी निर्णय घेतला आहे पंचवीस वर्षाचा वनवास गेल्या पंचवीस वर्षांपासून रस्ते पाणी आणि गटारी यासारख्या मूलभूत सुविधांसाठी नागरिक संघर्ष करत आहेत आरोग्याचा प्रश्न सांडपाणी वाहून येण्यासाठी गटारी नसल्याने परिसरात बसले आहे त्यामुळे डेंग्यू मलेरियाचा माझं नाव छायाप्रकाश कांबळे गेली मी वीस ते पंचवीस वर्ष इथं राहते पण एवढ्या वर्षात म्हणावे एवढ्याशी काही सुविधा झाली एवढ्या वर्षी आता कॉलनी म्हणजे कॉलनीच कॉलनीला एवढ्या वर्ष झाली पण त्या मानानं इथं तसं काहीच सुविधा नाहीत पाणी नाही गटारी नाहीत रस्ते नाहीत बऱ्याच वेळा पाणी आलं एक तर चार चार दिवसांनी पाणी येते आणि आलं तरी इतकं घाण असते कि त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये अशा केसासारखे के लांबच्या लांब इतभर आळे असतात गाळून प्यावं लागते उकळून पाणी प्यावं लागते त्यामुळं लहान मुलं लहान मुलांना सारखे आजारी पडतात सर्वसामान्य लोक कर्ज काढून मुलांना वर्षातून दोन दोन वेळा ऍडमिट करतात माझ्या घरात माझी नात आहे तिला वर्षातून दोन वेळा तरी ॲडमिट करावं लागते सगळ्यांची आर्थिक परिस्थिती नाजूक असल्यामुळं सगळे सीला कामाला जातात असे काही कोण गव्हर्मेंट सर्वंट नाही किंवा काय नाही पण गरज आहे मुलांना दवाखान्यात नेणे गरज आहे करावंच लागते दुसरी गोष्ट आम्ही हा निर्णय घेण्याचा हे म्हणजे इतक्या वर्ष आम्ही मतदान केलं सगळं केलं निवडून दिलं पण सुविधा काहीच नाही त्यामुळे सर्व आम्ही सत्येकाने स्वतःच्या इच्छेने मतदानावरती बहिष्कार करण्याचा निर्णय घेतलेला आहे मी उषा पांडुरंग कांबळे इथं रस्ते व्यवस्थित नाहीत अंगणवाडी जवळच आहे शोष खड्डेच असल्यामुळं मुलांना जायला अंगणवाडीत रस्ता व्यवस्थित नाही आणखीन साप वगैरे फिरत्यात तिथं दलदल भरपूर आहे अंगणवाडीजवळ त्या मुलांना सुद्धा सापांची भीती आहे साप घोणस नाग आहेत परत मच्छर पण आहेत हो शोष खड्ड्यातून जंतू सुद्धा बाहेर येतात त्यामुळं मुला लहान मुलांना आजारी पडतात आणखीन रस्ते व्यवस्थित नसल्यामुळं माणसांना येण्या जाण्याची पण व्यवस्थित सुविधा नाही म्हातारी माणसं वगैरे काठी टेक जाताना सुद्धा ते पडलेले आहेत लहान मुलं सुद्धा पडतात शोष खड्डे असल्यामुळे तिथं सुद्धा आता खड्डे काढून ठेवल्यात तिथनं सुद्धा येता जाता माणसं पोर पडतात गाड्या सुद्धा स्लिप होत्यात आणखी कचरा गाडी येत नसत्या त्यामुळं मुणा, मोकाट मुणा, भरपूर कुत्रे येतात ती खरकाटी खाण्यासाठी वगैरे त्यामुळं कुत्रे मुलांना सुद्धा चावत्यात चावलेले सुद्धा आहेत मग त्या मुलांना इंजेक्शन द्यायला माणसानं कर्ज काढून हे करायचं इंजेक्शन द्यायचं ते रेबीजचं इंजेक्शन द्यायचं मग ते लोकांना इथं परवडत नाही सगळे इथली माणूस माणसं ते इथं कंपनीतनी कामं करून हाता हाताची पोट आहेत त्यामुळं सगळे गैरसोय आहे लोकांची पूर्ण त्यामुळं आम्ही ह्या मताला बहिष्कार केलेला आहे आणि आम्ही स्वतःच निर्णय आहे ह्याच्यावर कुणाचा आमचा दबाव नाही सौ वैशाली राजाराम गोंगे राहणार अष्टविनायक कॉलनी माधवनगर आम्ही असा म्हणजे प्रश्न आहे की आमच्या कॉलनीतल्या सर्व नागरिकांनी म महिलांनी म्हणजे पूर्ण आमच्या कॉलनीनं असा ठराव केला आहे की मतदान करायचं नाही या आहे यावेळी आणि म मतदानावर बहिष्कार आम्ही टाकलेला आहे याचं कारण आहे की आमच्या कॉलनीमध्ये काही सुविधा नाही आहेत रस्ता व्यवस्थित नाही आहे परत गटारी व्यवस्थित नाही आहेत लाईटचा प्रॉब्लेम आहे पाण्याचा प्रॉब्लेम आहे आता तुम्ही ज्या व्हिडिओ जे घेतले त्याच्यामध्ये तुम्हाला दिसतेच आम्ही काय खोटं बोलते की खरं बोलते कळते पण आम्ही जे उमेदवार निवडून दिलेत त्यांनी इथं येऊन आमचे म्हणजे चौकशी करायला पाहिजे होती आमचे प्रश्न विचारायला पाहिजे समस्या जरा ऐकायला पाहिजे होत्या एकदा त्यांनी निवडून गेले की तिकडे जातात परत आमच्याकडे कोणी फिरकत नाही दहा वेळा जरी फोन केला तर त्यांनी उचलत नाहीत आता आमचे सरपंच अंजू अंजू थोर म्हणून आहेत त्यांना सुद्धा आम्ही किती वेळा तरी आम्ही सांगितलं आम्ही संपर्क केला त्यांना फोन केले पण त्यांनी येऊन इथं काय आमच्या इकडे प्रत्यक्ष काही लक्ष देत नाहीत काय नाहीत फोन केले तर उचलत नाहीत मग आता आम्ही त्यांना निवडून दिलं हे आम्ही त्यांच्या आमच्या विषयानुसार आम्ही त्यांना निवडून दिले त्यांनी पण आमचा विश्वास संपादन करायला पाहिजे पण ते तसं काही करत नाहीत आता आमच्या कॉलनीमध्येच निवडून आलेले संगीता पवार आमचे पाच नंबर मध्ये आलेल्या सदस्य आहेत तर त्यांनी त्यांनी सुद्धा आमच्या इथे येऊन आम्हाला त्यांनी प्रश्न विचारायला पाहिजे समस्या सोडवायला पाहिजेत खड्डे आता मध्ये खड्डे पाडलेले आहेत काही नाहीये हा असाच परिणाम आहे सगळा आता काही काही ठिकाणी गटारी केल्या पण याचा आता जे खड्डे काढलेत तसे खड्डे काढलेले आहेत परत काय काय ठिकाणी त्यांनी चेंबर केलेत चेंबर केले त्याच्यावर झाकण नाही मग आता एखादं मुलं आता लहान अंगणवाडी आमच्या शेजारी इथं पलीकडच्या साईडलाच आहे लहान मुलं जाताना असं वाकून बघायला गेले पडले सुद्धा त्याच्यामध्ये मुलं काय काय मग आता हे आम्ही प्रत्येक वेळी त्यांना सांगत बसलं पण योग्य नाही तरी पण आम्ही त्यांना सांगतो की बाबा असं असं हाय परिणाम तुम्ही जरा येऊन बघा पण हे काय आमच्याकडे लक्ष देत नाहीत मग आता आमच्या मूलभूत सुविधा जर हे आमच्या व्यवस्थित पार करत नसतील तर असल्या सदस्यांना आम्ही देऊन काय उपयोग आहे सांगा काय आमचं काय चुकत असलं तर चुकते म्हणून सांगा तसं सा। पण आम्ही जो सगळ्यांनी निर्णय घेतलाय म्हणजे प्रत्येकाने आपला स्वतःचा निर्णय आहे पण पूर्ण अष्टविनायक कॉलनीनं पुण्यावर दबाव न दिला आम्ही दिलेला नाहीये प्रत्येकाचं स्वतःचं म्हणणं आहे की आम्ही मतदान करणार नाही आम्ही बहिष्कार केलेला आहे मतदानावर पण मतदान करणं हे लोकशाहीचं कर्तव्य म्हणून तरी करायचं लोकशाहीचं आहे कर्तव्य प्रत्येकाला लोकशाही आहे बरोबरच आहे की पंचवीस वर्ष झालं आम्ही हे सहन करतोय प्रत्येक आम्ही देतो विश्वास ठेवतो हो दे आम्ही तुमचं मतदान उद्या आम्ही करून देतो आम्ही तुमची कामं करून देतो असा आम्ही प्रत्येक वेळेला विश्वास ठेवत आलोय आता आम्ही इथे राहिला आल्यापासून पंचवीस वर्ष झाली इथे राहतोय आम्ही आता ह्या कालावधीमध्ये निदान पाच पाच वर्षाचे पाच तरी आ, हे झाल्या निवडणुका झाल्या पण जिथल्या जिथं आहे तिथं सगळं आमचं काम असंच आहे मग आम्ही आता यावेळेला या ठरवलं की आम्ही कोणाचा विश्वास ठेवत नाही आमचा तुम्ही विश्वासघात केल्यासारखं केलंय त्यामुळे आम्ही प्रत्येकाने सगळ्यांच्या तुम्ही दारामध्ये जाऊन बघितलं तर प्रत्येकाच्या इथं काहीच काहीच प्रॉब्लेम चालूच आहे त्यामुळे प्रत्येकानं स्वतः निर्णय घेतला की आम्ही मतदान करणार नाही पुढच्या पुढे बघूया काय होईल ते बघू